जिल्हा परिषद निवडणूक पुढे जाण्याची शक्यता आहे असा अंदाज ajit pawar यांनी वर्तवलेला आहे. झेडपी आरक्षणासंदर्भात कोर्टामध्ये खटला सुरू आहे. खटल्याचा निकाल लागल्यानंतर निवडणुका होतील. राज्यातील जिल्हा परिषद निवडणुका पुढे जाण्याची शक्यता आहे, तसे संकेत उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिले. दरम्यान यावर बोलताना भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी अजित पवारांना टोला लगावलाय. न्यायालयाच्या मनात काय मला माहिती नाही, मात्र अजितदादांना अधिक माहिती असेल त्यामुळे ते बोलले असतील असं गिरीश महाजन म्हणाले. तर निवडणूक आयोग कोण चालवतं असा सवाल आदित्य ठाकरे यांनी विचारलाय.
तर त्या बाबतीत मला काही सांगता येणार नाही, कारण कोर्टाच्या मनामध्ये काय आहे, कोर्टाचा निर्णय काय होईल हे मी काही सांगू शकत नाही. अजितदादांना अधिक माहिती असेल म्हणून ते बोलले असतील. तर त्या बाबतीत मला काही सांगता येणार नाही, कारण कोर्टाच्या मनामध्ये काय आहे, कोर्टाचा निर्णय काय होईल हे मी काही सांगू शकत नाही. अजितदादांना अधिक माहिती असेल म्हणून ते बोलले असतील.
आता एवढं सगळं सरकारला माहिती असेल निवडणूक आयोगाबद्दल, म्हणजे तुम्ही पण एक विचार करा ना की किती काय चालवतं निवडणूक आयोग, कोण चालवतं आणि कुठच्या कार्यातून चालतं.
Zee चोवीस तास.